वर्षातील पहिला सण येताच अनेक महाविद्यालयामध्ये पारंपरिक दिवस साजरा करण्याची परंपरा आहे. मात्र अलीकडे हा पारंपरिक दिवस म्हणजे डॉल्बीचा मोठा आवाज आणि कॉलेज कुमारांच्या टवाळखोरीचं निमित्त बनलाय. ताराबाई पार्कमधील एका महाविद्यालयासमोर पारंपरिक दिवसाच्या नावावर दहशत माजवू पाहणाऱ्या कॉलेज कुमारांना पोलिसांचा प्रसाद खावा लागलाय. पोलिसांनी आक्रमक पवित्रा घेत स्टिरिओ बॉक्ससह ढोल साहित्य ताब्यात घेतलं.
ताराबाई पार्कमधील एका नावाजलेल्या महाविद्यालयातील कॉलेज कुमारांनी आज महाविद्यालयाच्या बाहेर पारंपरिक दिन साजरा केला. याची जय्यत तयारी विद्यार्थ्यांनी केली होती. अनेक जण साध्या पद्धतीनं पारंपरिक वेशभूषा परिधान करून सहभागी झाले होते. मात्र काही कॉलेज कुमारांनी यामध्ये ढोल, स्टेरिओ बॉक्स लावून धिंगाणा घालण्याचा प्रयत्न केला. ही बाब समजताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. आक्रमक भूमिका घेत पोलिसांनी जमावाला चांगलाच प्रसाद दिला. प्रसाद देताच विद्यार्थ्यांनी सैरावैरा पळायला सुरुवात केली. महाविद्यालयाबाहेर लावण्यात आलेले फलक पोलिसांनी फाडले, तसंच ढोल, स्टेरिओ बॉक्स पोलिसांनी ताब्यात घेतलेत.